जो व्यक्ती आपले पाप स्वतःवर घेतो, जो व्यक्ती आपले रोग, आपले व्याधी स्वतःवर घेतो आणि मरतो, तोच व्यक्ती निश्चय तो सांगतो की मी पुन्हा जिवंत होणार आहे. आणि तो त्याच्या शब्दाला जागृत आहे प्रियांनो, आणि तो जिवंत झाला. अशा येशू ख्रिस्ताची आपण स्तुती करत आहोत. हालेलुया. म्हणून इथं लिहिलेलं आहे की त्याने आपल्यासाठी अद्भुत कृत्य केलेले आहेत, अद्भुत कृत्य केलेले आहेत. म्हणून आपण सर्वजण मिळून देवाची स्तुती करणार आहोत. हालेलुया. प्रियांनो, तो जिवंत झाला म्हणजे काय झालं? तो विजय झालेला आहे, सर्व गोष्टीवर विजय झालेला आहे. म्हणून प्रत-, म्हणून तुम्ही आपल्या स्वतःला हरलेला मानू नका, कारण येशू ख्रिस्त म्हणतो माझा विजय मी तुम्हाला दिलेला आहे. Hallelujah, hallelujah. म्हणा मी आज विजयी आहे. माझ्या प्रत्येक परिस्थितीमध्ये मी विजय आहे, प्रत्येक सिच्युएशन मध्ये मी विजयी आहे, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये. हालेलुया. म्हणून आपल्या स्वतःला हरलेला मानू नको. देव म्हणतो मी तुझा विजय काय केलेला आहे? विदित केलेला आहे. हालेलुया. म्हणून आज तुम्ही स्तुती करणार ना, तर अशी स्तुती करा की शैतान हरलेला आहे आणि मी विजय झालेला आहोत. आमेन. हालेलुया.